नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहे मस्त नदीकाठी आंघोळ करण्यासाठी आणि आम्ही येताना एक कोकणचा रानटी मेवा आणलेला आहे, कैरी. म्हणजे नाव घेतानाच तोंडाला पाणी सुटतंय. तर आता बघूया आमचे जे विशेषज्ञ आहेत, ज्यांनी कैरी या विषयावरती PhD केलेली आहे, असे आमचे सुनील डिंगणकर साहेब.
पेजे सर. पेजे सर. पेजे सर.
आता कैरीबद्दल काही दोन गोष्टी सांगणार आहेत.
कैरी नाही.
सुनील डिंगणकर यांनी अमेरिकेवरनं कैरी या विषयावरती PhD केलेली आहे फी न भरता, म्हणून त्यांना अर्ध्या PhDमधनंच हाकलून देण्यात आलं होतं.
काय लागू?
तर आता बघूया आपण त्यांचं काय म्हणणं आहे. त्यांचा कोर्स अर्धा राहिला आहे पण काम ते पूर्ण करतात. तर आपण जाणून घेऊया मत सुनील डिंगणकर साहेबांचं. सुनील डिंगणकर, स्वागत आहे तुमचं फालतू TV न्यूजवर. काय सांगाल आम्हाला तुमच्या कोर्सबद्दल?
कोर्सबद्दल
तोंड लपवण्यासारखं काहीच नाही याच्यात. तुम्ही सांगू शकता, तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करू शकता.
भावना काय नाही, सगळ्यात म्हणजे कोकणातलं हे रानटी मेवा आहे. कैरी आम्ही कापून आणली आहे घरातून आणि हे तिखट आहे, मीठ आहे मिक्स.
हां.
असं टाकायचं
आणि असं खायचं. हा, I, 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 I.
Okay.
वा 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 वा. असं आम्हाला असं अजून एक ऐकण्यात आलं, जेव्हा तुम्ही अमेरिकेला PhD करत होता तेव्हा तुमच्या जाल्यात मेरी नावाची एक कैरी फसली होती आणि त्या मेरीवरनंच तुम्ही तुमची कैरी फोडलीत आणि हितवर आलात तुम्ही.
हा. ती मेरी,
तर काय वाटतं तुम्हाला, कैरी खाताना मेरीची आठवण येते का?
मेरीनं मला सोडलं म्हणून मी इकडं कोकणात आलो आणि आता कैरी खायला चालू केली.
अरे अरे अरे, मग मेरीला काय मूलबाळ?
काय नाही, गेली.
काहीच नाही. तर सुनील साहेबांबरोबर PhD करताना त्यांचे मित्र नेहमी त्यांच्या जोडीला असायचे, विशाल डिंगणकर ना? विशाल डिंगणकर आता त्यांचं मत व्यक्त करतील. आणि मेरीची आणि त्यांची एक वेगळीच मैत्री होती, कारण मेरीची एक फ्रेंड होती सुजी, जिच्या प्रेमात आमचे विशाल साहेब अडकले होते. तर काय म्हणणं आहे विशाल साहेब तुमचं?
आमचे विनामूल्य PhD करणारे सुनील डिंगणकर याचे आम्ही शिष्य.
हां. बरं, पाय पडा, पाय पडा.
जेव्हा सुनील डिंगणकर यांनी मिरी फोडली, त्याच्यातली एक
हां.
सुजी निघाली.
सुजी निघाली. त्या सुजीला मी असा आज जाम लावताना,
अरे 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 अरे.
वा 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 वा, काय टेस्ट आहे.
बरं.
आता खरं नाही ना?
अरे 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 अरे. बरं.
काय टेस्ट आहे, वा वा वा.
तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं
यांची सुजी आज सकाळी पाहुण्याची गाडी पकडला आणि मुंबईत रवाना झाली.
अरे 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 अरे, जाम सुजली.
लय पण तिचं काय अत्यापत्त्या काहीच नाही, फोन नाही करत, काय नाही करत, गायब झालंय.
हां.
आज आम्ही संध्याकाळी मुंबईमध्ये जाणार आहोत, तर सुजीला शोधू, तिचा शोध घेऊ आणि यांची भेट घालून देऊ.
तर
हे केलेली PhD
हा.
व्यर्थ गेली आहे, वाया गेली आहे.
हे गावठी कैरी, हिला असा जाम लावायचा, असा असा जाम लावायचा, असा खायचा.
आणि आणि असं कायदा.
हां,
हा.
तर बघा मित्रांनो, भारतातले मुळात कोकणातले दोन तरुण मेरी आणि सुजीच्या नादाला कोर्सची वाट लावून टाकलेली आहे दोघींच्या नादाला लागून. तर आता त्यांचे जे त्यांना वेळोवेळी प्रोत्साहन देतात असे आमचे
किरण किरण.
किरण डिंगणकर त्यांचं मत व्यक्त करतील. त्यांचा पासपोर्ट एअरपोर्टवरतीच रद्द केला, त्याने एका फॉरेनरला वाईट नजरेने बघितलं, त्यांच्या भावना उफाळून आल्यात. त्याच्यानंतर आता ताजं ताजं सीझर झालेले आमचे, तुमचं नाव सांगा साहेब.
योगेश वेलोंडे.
योगेश विलंडे, त्यांचं बालपणाचं सीझर झालेलं आहे.
दाखवा, दाखवा. बघा, तुम्ही बघू शकता, सीझर दिसत नाही.
हे म्हणजे जुन्या काळामध्ये झालेलं सीझर आहे, बिबव्यानी सीझर केलेलं आहे त्यांचं.
कुठलाही डॉक्टर नाही.
आणि त्या सीझरमधनं जे बाहेर आलं होतं ते आज डॉक्टर आहे. तर त्यांचं मत आपण जाणून घेऊया. काय म्हणायचं तुम्हाला, तुमचा मुलगा आज डॉक्टर झालाय,
काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल?
काय सांगाल तुम्ही?
काय सांगायचं?
तुमच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे.
सध्या जरा कैरीमध्ये बिझी आहेत, कैरी खाण्यात, त्याच्यामुळं काय सुचलंय काय नाही त्याच्याकडे लक्ष कमी आहे, फोकस कमी झाला आहे आता.
तर मित्रांनो, हा सगळा विनोदाचा भाग होता, पण खरंच सुनील डिंगणकर झालं, विशाल डिंगणकर झालं, किरण डिंगणकर झालं, परत योगेश
योगेश वेलोंडे. वेलोंडे.
वेलोंडे झालं, हे सगळे उत्तम कलाकार आहेत. हे जस्ट आम्ही सुजी बिजी हे सगळं काल्पनिक पात्र आहे, मेरी काल्पनिक पात्र आहे. खरं असलं तरी ते त्यांचं ते बघून घेतील, आपल्याला काय करायचं. आणि ते सीझर नाही झालेले, ते असंच ते बिबुवा त्यांनी कावीळ बिवळ म्हणतात ते काय ते तो प्रकार जुना काळात ते लहान होते, त्यांना झाट काय कळत नव्हतं ते. तर आता या सगळ्या गोष्टींना तुम्ही दुर्लक्ष करा. हा विनोदाचा भाग एक थोडा विरंगुळा म्हणून कधी जेव्हा कधी दुःखात असाल तेव्हा हा व्हिडिओ बघा आणि आयुष्य आनंदात जगा. आयुष्यात आहे ना आनंदाशिवाय काय नाही ठेवले, पैसा पाणी बिणी काय नसतं. असे हे क्षण आज आपण जे इथं घालवतोय हे क्षण तुम्ही लाखो करोडो रुपये खर्च करून देखील आणू नाही शकत तुमच्या लाईफमध्ये.
त्यांना पण घ्या. नदी नदी.
ती पोरं बघा, काय भान नाही त्यांना, चड्डी कुठं चाललंय काय कुठं चाललंय, तरी मस्त आनंदात आपलं एन्जॉय करतात. त्यांना थोडं जवळ करूया, टेक्नॉलॉजीला जाम भारी आपली. बघा बघा, फार बेंबी दिसायला लागली आता त्यांची. वा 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 वा, उडी मारा रे, उडी मारा. आय बघा, हे बेंबीत एखादा मासा घुसल.
टायमिंग.
चला, आता आपण पण जाऊया
तर आता आम्ही पण जातो, बेंब्या झाकून घ्या सगळ्यांनी.
बेंबीत उडी मारायला.
आपण आता मस्त एन्जॉय करू. Bye bye.
बेंबी उडी मारू. Bye bye, see you.